सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे राजकीय भूकंप रोजच होताना दिसत आहेत. विधानसभेची निवडणूक आता तोंडावरती आलेली असतानाच अनेक पक्षांतर करणारे नेते आता पुन्हा एकदा पक्षांतराच्या वेगवान हालचालींना सामोरे जात आहेत. भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि अजित पवार गट यांची असलेली महायुती यांच्यामध्ये जागा वाटपावरून रस्सीखेच खूप सुरू आहे. अगोदरच भारतीय जनता पक्षाकडे एकशे पाच ते सहा आमदार आहेत, त्यातच अजित पवार यांचे चाळीस आणि शिंदे यांचे चाळीस. आता मात्र जागा वाटप करून घेताना विद्यमान आमदारांना तिकीट हा फॉर्म्युला तयार आहे. मात्र यातूनही भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना shindegat अजित पवार यांनी बैठकीमध्ये मोठा निर्णय घेतला. निवडून येईल त्यालाच तिकीट आणि तो सर्वे पक्षांतर्गत केला जाणार. मात्र अशा अनेक धक्कादायक सर्वे समोर आल्यानंतर आता भारतीय जनता पक्ष, shindegat आणि अजित पवार गट यांच्या मात्र रनिंग आमदाराची धाबे दणाणलेले आहेत. बऱ्याच आमदारांच्या विरोधात रिपोर्ट आल्यामुळे आता कोणाला तिकीट मिळणार आणि कोणाला नाही यावरून रस्सीखेच सुरू आहे. यातच भारतीय जनता पक्ष सोडणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. एक काळ असा होता की भारतीय जनता पक्षामध्ये रोज इन्कमिंग असायचं. E D C B I लागला की तो भारतीय जनता पक्षात पुढील काही दिवसात नेता दिसायचा. मात्र आता सध्या तरी केंद्रात स्थिर सरकार नाही, त्यामुळे कोणत्याही हालचाली करत असताना भाजपला विचार करावा लागणार आहे. फोडाफोडीचं राजकारण, C B I, E D यांचा परिणाम लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगलाच बसलेला आहे. त्यातच भाजपचे प्रदेशाध्यक्ष राहिलेले कोल्हापूरचे चंद्रकांतदादा पाटील यांच्याच कोल्हापूरमधून समरजित घाटगे पाटील यांनी तुतारी हाती घेतली होती. तर पुन्हा एक बडा नेता भारतीय जनता पक्षाच्या गळाला लागलेला आहे. शिवाजीराव पाटील कोल्हापूरमधले एक बडे नेते, त्यांनी दोन दिवसापूर्वी शरद पवार यांच्याशी चर्चा केल्याची खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिली आहे. शिवाजीराव पाटील यांच्या जाण्याने कोल्हापूरमध्ये पुन्हा एक हा धक्का मानला जातोय. तर पितृपक्ष आता संपतोय आणि यानंतरच आता भाजपचे बडे नेते हर्षवर्धन पाटील हे सुद्धा भारतीय जनता पक्ष सोडणार आहेत. यातच अशा अनेक दिग्गज नेते आहेत की रोज पक्ष सोडून जात आहेत. आयारामांना संधी देणे आणि फोडाफोडीचं राजकारण, जनतेची असलेली नाराजी, ठाकरेंचा पक्ष फोडून मोठी चूक केल्याची कबुली भारतीय जनता पक्षाचे नेते देत आहेत. आपल्याला काय वाटतं, शिवाजीराव जाण्याने फटका बसेल का कोल्हापुरात? धन्यवाद.